कथा क्रमांक 5, Shikar. लेखक निशिकांत हारुगले. पेठच्या गावच्या वरील बाजूस हिरव्यागार डोंगराची राई होती. त्याच्यावर जंगल. सह्याद्रीच्या दूधगंगा डोंगर रांगेत येणारा हा भाग निसर्गसंपन्न असा होता. घनदाट अरण्यात या भागात गवे, रानकोंबडे, मोर, वाघट असे अनेक प्राणी आहेत. फिरायला गेल्यावर मोरांचे थवेच्या थवे दृष्टीस पडत. अशा या पेठच्या डोंगरात भुदरगडाच्या पायथ्याशी अनेक लहान वाड्या आहेत. हिरव्यागार दुलई पांघरलेल्या डोंगरात पायऱ्यांची उतार शेती असणाऱ्या भागात एक वाडी होती. इथल्या लोकांना शिकारीचा खूप नाद. डोंगरात जरी ही गाव असली तरी डोंगरातील झऱ्याच्या पाण्यावर हिवाळी गहू, हरभरा घेत पावसाळ्यात भात नागली ठरलेली असे. या वाड्यावर जन्मलेली पोर पेठला शिकायला जात. शाळा शिकत डोंगरातून उड्या मारत ही लहानाची मोठी होत. मोठं झाल्यावर रोजगार धंद्याला काही गावाबाहेर जात, तर काही गावात राहून मिळेल तो कामधंदा करून आपला उदरनिर्वाह करीत. बाहेर गेलेले असोत किंवा घरी राहणारे, सगळ्यांचा आवडता छंद म्हणजे शिकार. अशा या गडतटाखाली वसलेल्या गावात अनेक महाभाग पाहायला मिळतात. अशा या महाभागांच एक टोळकं तयार होत असे. अशा एका वाडीतलं टोळकं. यात शिंप्याचा गजा, दुसरा नाव्ह्याचा बाजीराव, तिसरा पाटलांचा तुकाराम व सूर्यवंशांचा महादेव असे जोडगोळीतले मित्र राहत होते. या चौकुळात मुख्य प्याद होतं, ते म्हणजे नाव्ह्याचा बाजीराव, पण त्याला बाजाच म्हणत. याने कशीबशी सातवी पतूर शाळा शिकली असल. पुढे शाळेला जा म्हटले की याची स्वारी घरातून शाळेला म्हणून निघे व पेठच्या अर्ध्या वाटेवरून हे मागं फिरत व डोंगरातून गडतटाच्या खोऱ्यात फिरायचे. यांची शाळा म्हणजे जंगलातील सफर. फिरत फिरत हे डोंगरातील करवंदे, बोरं, तोरणं, बिब्ब्या, कटक्या खात उंडारत फिरत. सवंगड्यांशी खेळत त्यांचे दिवस गेले. एक दिवस बाजीच्या बापाला कळलं की पोरगं शाळेत जात नाही. तेव्हा तो तेला म्हणाला, तू शाळा शिकू नकोस हा, हाय पुढे. तुझ्या एका हातात वस्तारा व दुसऱ्या हातात कात्री. गावाच्या माणसांची भादरायचीच, तस म्हशी व रेडकांची पण भादरायची. तू लेका भादरतच मरणार, पूर्वजांचा वारसा चालवाय नको.
तेव्हा बाजी बोलत असे, बा, राजासारखा राजा पण कुणापुढे झुकतोय माहीत आहे ना? तेव्हा बाजाचा बा म्हणाला, तर तू देव आहेस नव्ह, सगळ्या गावची केसरच काढ. आम्हाला तवा शाळा कसली ती ठाऊक नव्हती, म्हणून आम्ही या फंदात पडलाव. तवा तू पण हाच कित्ता गिरव. तेव्हा बाजी म्हणायचा, उपाशी तरी मरणार नाही ना?
तवा तेचा बा काठी घेऊन पाठी लागायचा, तेव्हा हा परसदारी पळून जायचा. शिंप्याच्या गजानं पण बाजीच्या नादान शाळा सोडली. तसा तो चौकुळात असायचा, पण घरातील सर्व काम करून घर सांभाळून तो संगत करी. शाळा सोडल्यावर त्यानं बापाकडून आधी कपडे शिवायला शिकला. सुरुवातीला कपडे शिवताना जरा चुकायचा, मात्र नंतर त्याचा हात चांगलाच बसला होता. कधीतरी चुकूनच तक्रार यायची. एकदा गावातल्या हौसा म्हातारीनं चोळी शिवायला टाकली. त्यान चोळी मस्त शिवली. चोळी शिवताना त्याला वाटलं, म्हातार माणूस तरुणपणात कधी मिरवायला मिळालं नाही, म्हातारपणी तरी नटू देत. म्हणून यानं तिच्या खांद्यावर दोन चार चुण्या पाडत फुगं पाडलं. त्याला वाटलं म्हातारी खुश होईल. पण तिसऱ्या दिवशी म्हातारी भांडत दुकानात आली.
मग गजाला म्हणाली, गजा भाऱ्या, मला काय नवरी म्हणून दाखवतोस होय र? या वयात कशाला पाडलास माझ्या दंडाला फूग? सर्व बायका म्हातारपणी म्हातार चळ लागले म्हणतात, तवा ते उसवून परत चांगली शिव. असं म्हटल्यावर तो म्हातारीला म्हणाला, तुझा नवरा काय म्हणाला काय तुला? तेव्हा म्हातारी म्हणाली, तो काय बोलतोय, मीच पोचते तेला, पडला असल दारू पिऊन. गजा म्हणाला, कोण नाव ठेवतं ते सांग. म्हातारीनं गल्लीतल्या बायकांची नाव सांगितली. तेव्हा तो म्हणाला, म्हातारे काळजी करू नको, पुढच्या 4 महिन्यात त्यांची तोंड बंद करतो. व म्हटल्याप्रमाणे या गजान त्यांची तोंड बंद केलीत. गावात दुसरा शिंपी नसल्याने त्याच्या जवळच लोक शिवायला येत असत. त्यामुळे त्यानं फुग्याची फॅशन गावात फेमस करून टाकली. बाया आपल्या दंडाचे पडलेले डिझाईन सगळ्यांना दाखवत कौतुक करू लागल्या. चौकुळातला पाटलाचा तुकाराम तसा दिसायला देखणा, घरच्या शेतीमुळे याच्याकडे लोकांचा राबता असायचा. याला काही काम लावत नसत. हा खादडायचा व उंडरायचा. तो आळशी असल्यानं सगळी त्याला पाटलाचा गवारेडा म्हणायचा.
मोठं झाल्यावर सुधरेला म्हणून त्याचा बाप दिवस ढकलत होता. या सगळ्यात जास्त शिकलेला म्हणजे सूर्यवंशाचा महादू. तो चांगला मॅट्रिकपर्यंत शिकलेला होता, पण यांच्या नादान जंगलात फिरायची सवय होती. एके दिवशी बापानं मरेपर्यंत मारला. त्याची आई अडवायला गेली, तेव्हा तिलाही 2-4 लाता बसल्या. शेवटी त्यानं गाव सोडलं व मामासंगे मुंबईला गेला. तो आता 6-6 महिने झाल्याशिवाय इकडे फिरकत नसे. बघता बघता पोर वयात आलीत. तेव्हा त्याच्या बापानी त्यांचे 2चे 4 करायचे ठरवले. कसंबसं या चौकडीचे 4चे 8 झाले. जो तो आपल्या आपल्या संसाराला लागला. स्वतःचा घर संसार सांभाळत एकमेकाशी भेटीगाठी करत यांचे संसार सुरू झाले. उन्हाळा आला. मुंबईला गरमी वाढल्याने महिन्याभराची सुट्टी काढून महादू गावाकडे यायला निघाला. त्यानं मुंबई पाटगाव गाडी धरली व दुसऱ्या दिवशी तो गावात हजर झाला. गावात आल्यावर सगळे विचारू लागले, काय मुंबई कवा आली? महादू सांगे, आत्ताच आलोय.
प्रवासाने दमल्यामुळे त्या दिवशी महादू घराबाहेर पडला नाही. दुसऱ्या दिवशी उठून आपले सर्व आटपून तो गावात रपेट मारायला गेला. गावातील मित्रांना व इतर लोकांना भेटून तो शेवटी गजा शिंप्याच्या दुकानात आला. त्याला बघून गजा म्हणाला, तुझा आपल बरं हाय बघ महादू, जीवाची मुंबई करतोस म्हणे. भारी बाबा, नाहीतर आम्ही इथे कापतोय कापडं. महादू म्हणाला, कसली जीवाची मुंबई, राबराब राबायचं व तिथंच खर्च व्हायचं. आपण जास्त शाळा शिकली नसल्यानं मिळेल ते काम करावं लागतंय बघ. तुमच्यासारखे हाय व्हय आमचं. नोकऱ्या नाही मिळाल्यात की हाय सुईदोरा तुला व बाजाला वस्तरा. तसं आमचं नाही. शेवटी हाय नांगर व खुरपं पुजलेली पाचवीला. तेव्हा गजा म्हणाला, तुला काय नको म्हणटल व्हय सुईदोर घ्यायला? लेका मी सुईदोरा घेतला तर तुझ्या पोटावर पाय येईल. बरं ते सगळं जाऊ देत, आपण आज शिकारीला जाऊया. खूप दिवस झालेत शिकार करून, महादू बोलला. जाऊया की, गजा उत्तरला. बाजी व तुक्याला पण बोलतो, महादू म्हणाला. तेव्हा गजा म्हणाला, चाललं की नाही तर तू नसल्यामुळे आम्हाला पण शिकारीला जायला अवघड वाटतं. तुझ्यासारखा नेम इतरांना जमतच नाही बघ. आम्ही जरी गेलो तरी एखाद्या कवड्यावरच समाधान मानावं लागत बघ. मागच्या महिन्यात दिवसाचं भकटायला त्या तुक्याला घेऊन गेलो होतो. त्याचे डोळे आधी सरळ, बघतोय कोणीकडं व नेम धरतोय कोणीकडं हे समजतच नाही. मागं रानकोंबडी टिपायला सांगितली तर यांना नेम धरून कूट बार काढला कुणास ठाऊक. कोंबडीला सोडून गव्हाला पाणी पाजायला गेलेल्या तान्याला छरा लागला. तो अजून पाय वाकड करीत चालतोय. त्याची बायको येता जाता शिवा देते बघ. तेव्हापासून कोण पण शिकारीला गेलं नाही बघ. महादू म्हणाला, ते काही नाही, आज जायचं शिकारीला. तू बत्ती तेवढी तयार कर, मी तुक्या व बाजाला तयार करतो. आज रातीला आपण शिकारीला जायचं. तिथून महादू निघाला. त्याने आपल्या मित्रांची गाठ घेतली. रात्री शिकारीला जायचं ठरवलं. शिकारीला जायचं म्हणून तुकाराम व बाजीसुद्धा खुश झाले. संध्याकाळी सर्वांनी शिकारीला जायसाठी लागणार साहित्य ठरलेल्या ठिकाणी नेऊन ठेवलं. यांचं ठरलेलं ठिकाण होत महादूचा गोठा, जो गावापासून जरा बाजूला शेतात होता. गावापासून जरा दूर असल्याने कुणाला कळत सुद्धा नव्हतं. या सर्वांचे पार्टी करायचे ठिकाणही महादूचे शेतातले घर असल्याने कुणाला कळत नव्हते. रात्री लवकर 8 वाजता जेवण करून ते सर्व महादूच्या गोठ्यात जमणार होते. महादू घरात आला. शिकारीत साहित्य शोधू लागला. त्याच साहित्य त्याच्या बायकोने सारवान काढताना वरती माळ्यावर ठेवले होते. ते शोधायला तो माळ्यावर चढला. शोधताना त्याला कनुगल्याच्या कोपऱ्यात त्याचे गंबूट सापडले. ते सुस्थितीत असल्याचे बघितल्यावर त्याने ते चौकोनी फळी काढलेल्या ठिकाणातून खाली फेकले. शिकारीची कपडे शोधताना त्याला ती बोचक्यात सापडली. ते काढताना त्यानं बायकोला 2-4 सुनावतच काढली. तो म्हणाला, कुठं हे आडक पदरात पडलं शिकारीची कापड बोचक्यात ठेवतंय?
त्याच बोलणं ऐकून त्याची बायको जेवण खोलीतून म्हणाली, हे आडगं हाय म्हणून संसार चाललाय, नाहीतर तुमचे मुंबईचे पैसे या घरातील तेला साबणाला तरी पुरले असते का? तिचा आवाज ऐकून तो गपचूप आपली कपडे घेऊन खाली उतरला व बायकोला म्हणाला, लई शहाणी हायस, जेवण कर लवकर, मी शिकारीला जाणार आहे. तशी त्याची बायको पुटपुटत कामाला लागली. रात्री 8 वाजता ती सर्व महादूच्या गोठ्यात जमा झाली. महादूनं शिकारीचे कपडे घातले. त्याचे गुडघ्यापर्यंतचे गंबूट व इंग्लिश कॅप त्याने खास मुंबईवरून आणून ठेवली होती. प्रत्येकाने आपापल साहित्य घेतले. तुक्यानं बत्ती पेटवली. महादून मुंबईवरून आणलेली ॲव्हरीडेची बॅटरी घेतली व ती सर्व जंगलाच्या वाटेला लागली. बॅटरीवर असणार रानमांजराचं चित्र बघून तुक्या म्हणाला, आज काय रानमांजर मारायचं काय? तेव्हा ती हसत जंगलाच्या वाटेला लागलीत. अंधाऱ्या रात्री बॅटरी व बत्तीच्या प्रकाशात ती सर्वजण जंगलाकडे निघाली. रातकिड्यांची किरकिर, चांदण्याच्या प्रकाशात कुठेतरी घुबडाचा घुतकार ऐकू येत होता. बत्तीच्या प्रकाशात इकडच्या तिकडच्या गप्पा मारत ते निघाले. कुठेतरी काजव्याचं लखलखन दिसत होतं. ही सर्व मंडळी शिळेच्या वताराचा उगम ओलांडून वाघझरीला पोचले. उन्हाळ्यात सगळे पाणवठे आटतं तेव्हा तहान भागवण्यासाठी प्राणी वाघझरीला येत. महादूने आज निश्चय केला होता की आज एक तरी शिकार मारायची. ते त्यांच्या निश्चित असणाऱ्या ठिकाणी म्हणजे वाघझरीवर असणाऱ्या आंब्याच्या झाडावरील मचानावर गेलीत. तिथं गेल्यावर त्यांनी बत्ती विझवली व शांतपणे सावजाची वाट बघायला लागली. इकडे तिकडे पाहायला लागलीत. थोड्या वेळानं वेताच्या बेटाच्या झाडीकडून सळसळणी ऐकू येऊ लागली. तुकारामान बॅटरीचा झोत पाडला तर त्यांना एक वाघीण दिसली. तिच्या पिलांसवे पाणी प्यायला आली होती. तिच्या तोंडाला रक्त लागल होतं. त्यावरून तिने कुठल्या तरी प्राण्याचे काम तमाम केले होते, कारण वाघाट आपल्या अंगावर कुठलंही रक्ताचं डाग वा घाण ठेवत नाहीत. शिकार करताना तिला खूप त्रास झाला असणार, त्यामुळे ती खूप दमली होती. थकावट भागवण्यासाठी ती तेथे पाणी प्यायला आली होती. तिचा अवतार पाहून शिंप्याचा गजा म्हणाला, यांच आपल बरं हाय की शेतात राबाय नको, याच पैसे द्यायचे, त्याकडून उधारी वसूल करायची, असं काही टेन्शन नाही बघ. टाकली झेप केली, शिकार लागली गटम गटम करायला. नाहीतर आम्ही माणसं नुसती हा काय करतोय, तो काय म्हणतोय, याच्याकडे किती पैसे, त्याकडे किती, याचाच विचार करत असतो. यातच सगळी जिंदगानी जातीया. हे बोलणं ऐकून नाव्याचा बाजी म्हणाला, मग आता देवा पांडुरंगाला हात जोड व म्हण पुढला जन्म वाघाचा मिळू देत म्हणून, म्हणजे तू व तुझी दुनिया या जंगलातच फिरत जाऊ देत.
काय बोलतोस, त्यांचं जीवन सोपं आहे वय? पावसाळ्यात इकडं तिकडं निवारा शोधताना व चिलटानी फाडून खाल्ला म्हणजे समजलं. Shikar काय रोज मिळतीये काय? त्यांना काय कमी श्रम करायला लागत नाही. इतर प्राणी त्यापुढे येऊन उभा राहत नाहीत की वाघोबा दादा, भूक लागली असेल तर मला येऊन खा. माणसाचा जन्म मिळालाय म्हणून चमचमीत खातोस, नाहीतर बसला असता सडत एखाद्या गुहेत. त्याच हे बोलणं ऐकून तुकाराम हसायला लागला. ते पाहून गजा म्हणाला, तुला काय झालंय बत्तीसी काढायला? तोंड बंद कर, ते बॅटरीच्या उजेडात तरी पांढरं दिसतील काय ते दात? तसा तुकाराम म्हणाला, हे आपलं बरं आहे की तूच बोलणारा राहिला बाजूला व ऐकणारालाच लागलाय कावायला.
तेव्हा त्याचं हे बोलणं ऐकून महादू म्हणाला,
ए गप्पा बसा, तुम्हाला इथं शिकारीला आणले की गप्पा मारायला? तेव्हा बाजीराव म्हणाला, तू लेका एवढं मुंबई करून आलास, जरा खायला मिठाई तरी आणलीस काय? महादू म्हणाला, मला वाटलंच होतं तू हावऱ्या कसा काय बोलला नाहीस. चिंगत्या कवा खरकट्या हातानं कावळा मारत नाहीस व मला बोलतोस वय. आणलीये बघ तुझ्या शेजारच्या पिशवीत हाय. तुम्हाला कवा चुकून खाल्ल्या काय मी? तुम्ही कवा एवढं मुंबई करून आलोय, प्रेमानं कवा बोलतासा काय? तुमची सर्व जोडणी करायची, तुम्ही मात्र आयत्या बिळात नागोबा होऊन बसत्यासा. आता शांत बसा, आलोय कशाला व करताय काय? थोडा वेळ वाट पाहिली पण कोणतंही सावज आलं नाही. 2-4 तास झाले. शेवटी महादू म्हणाला, हे बघा बराच वेळ झाला, काहीच सापडलं नाही. तवा त्या पिशवीतील मिठाई खावा व बाजा तू आणि गजा खालच्या बाजूच्या डोहात बसलेली रानातली उठ,
मी त्यातील एखादं टिपतो.
तेव्हा सांगितल्याप्रमाणे त्यांनी मिठाईवर ताव मारला. बाजा व गजा काठी आणि खुरपे घेऊन झाडावरून खालती उतरली व खालच्या डोहाच्या बाजूला गेलीत. तिथं वटाडाच्या खालच्या बाजूला मोठा डोह होता. पायवाटेने पुढे पानमलळ्यातून ते डोहाजवळ आलीत व तिथे आल्यावर बाजीरावाने वाघाचा आवाज काढायला सुरुवात केली. तशी ती रानातली सावध झालीत. गजान तोपर्यंत दगड मारायला सुरुवात केली. तशी ती रानातली जंगलाच्या चढणीच्या वाटेला लागलीत. त्यामागे हुर्रे हुर्रे असा आवाज करत ते हकलायला लागलीत. तशी ती वटाराच्या वाटेने वाघझरीला निघाली. ती जाताना पाहून गजा म्हणाला, आज एखादी चांगली Shikar साधतीया. वाघझरीला येत्याली रानातली त्यांच्या पायाच्या आवाजाने दगडातून खडखड आवाज येत होता. महादूने नेम धरला व एका रानातल्यावर आवाजाच्या रोखाने नेम धरून चाप ओढला. छरा बंदुकीतून सुटला. आवाजाने बिथरून ती इकडे तिकडे पळू लागली व एका रानातल्याच्या पायात जरा लागली.
ते झुडपातून उलट पळाल.
ते सरळ गजाच्या दिशेनं निघालं. तसा गजा आडवा पळाला. तो वाचला.
त्यातून एक काठी लगावली तसा त्याचा वेग मंदावला. पण जाताना त्याची धडक बाजाला बसली. तो खाली पडला. तरी त्याने त्यातून सावरून त्याला खुरपं मारलं. पण ते त्याचा नेम चुकून पळालच. योजना फसली. सगळे नाराज झाले. बाजीरावाला धडक बसल्याने त्याचा पाय खुब्यातून दुखू लागला. ती पुन्हा माचावर आलीत. माचावर बराच वेळ बसली, पण काही शिकार येईना. शेवटी फेराफेराने जागरण केली, तरी देखील शिकार नाही आली. मध्यरात्र उलटून गेली. 2च्या सुमारास एक वाघासारखा प्राणी आला. त्याचा आवाज ऐकून तुकारामान बॅटरीचा प्रकाश झोत पाडला. तो एक छोटा चित्ता होता. ते बघितल्यानंतर तुकारामान बॅटरी बंद केली. चिता आवाजाच्या व झाडाच्या रोखाने निघाला. त्याच येणं पाहून तुका घाबरला व इतरांना म्हणाला, अरे तो चित्ता इकडचं येतोय. तसा महादू म्हणाला, तो काय खातोय तुला?
तस नाही र, तो झाडावर चढला तर काय करायचं? त्याला कस टोलवायचं?
तवा शिंप्याचा गजा म्हणाला, ही काठी काय पुजायला आणली काय? येऊ देत, वरती द्यायचं ढकलून खालती. मगाशी काय भारी उपयोग केलास बघ, जरा वाचलो नाही तर माझीच शिकार झाली असती, बाजीराव म्हणाला. तवा गजा म्हणाला, जरा ठोका कमी पडला र, नाहीतर त्याचं डोकंच फोडितो. बाजीराव म्हणाला, गावात कुणाला शिकारीला जातोस म्हटलास तर हसतील लेका. तुला बघितली काठी कशी फिरवलीस ते. इतक्यात तो चित्ता झाडावर चढू लागला. ते बघून तुकारामाने वाघाजाचा आवाज करत डहाळी जोरात हलवली. तस तो चित्ता घाबरून पळून गेला. पहाट व्हायला लागली तशी ही सगळी हिरमुसली व घराच्या वाटेला लागली. उजरायला ती गाव शिवारात आली. तवा रानकोंबडी त्यांना गावाच्या शिवारात दिसली. तसा नेम धरून 4 कोंबडी त्याने टिपली. त्यांना उचलून घेत तुकाराम म्हणाला, महादू असताना शिकारीच कधी रिकाम जाणं घडलं होय?
यावर गजा म्हणाला, काही का असेना, दुधाची तहान ताकावर भागवून घेऊया.
तेव्हा महादू लंगड्या बाजीरावाला सावरत गावाकडे निघाला. शिकार झालेले कोंबरे चांगलेच रानातील पिकाच्या लोंब्या खाऊन माजले होते. गप्पा मारत ते घरला चालले. महादू म्हणाला, एवढी जीवाची मुंबई केली, पण आपल्या ह्या भुदरगडाच्या दऱ्याखोऱ्यात असणारी गंमत कुठंच नाही बघ. तुमच्यासारखे सवंगडी व जीवाला जीव लावणारी माणसे कूट मिळतात. बाजीरावाला हिंमत देत महादू म्हणाला, घाबरू नकोस. मी मुंबईवरून आणलेलं आयुर्वेदिक औषध जे दाजीला दिलं होतं, त्यातील एक बाटली घरात आहे. ते लावलं की लागशील 2 दिवसात उड्या मारायला. बोलत चालत ती गावात आली. त्यांना बघून जो तो कौतुक करत होता. बाजाची बायको मात्र म्हणाली, काय शिकार करायला गेलता की शिकार व्हायला?
तवा बाजी म्हणाला, अगं Shikar करायची म्हणजे लहानसहान अपघात व्हायचे. Shikar म्हणजे जोखमीच काम. ती म्हणाली, होय, तर आता 2-4 दिवस दुकान बंद ठेवावं लागलं. तवा तो म्हणाला, 2-4 दिवस दुकान बंद ठेवायला मला काय पाळणा करून आणला नाही. मारलेली Shikar वाटून घेतली व घरच्यांसकट सगळ्यांनी मनमुराद आनंद लुटला. आपल्या सवंगड्यासवे मज्जा मारत महिना आनंदात घालून महादू पुन्हा मुंबईला जायला निघाला. तेव्हा गावच्या स्टँडवर त्याचे मित्र सोडायला आले. महादू गाडीत आपले लगेज घेऊन चढला. थोड्या वेळाने गाडी तालुक्याला मार्गस्थ झाली. बाकीचे तिघे त्याची आठवण काढत घरला निघाले. त्यांच्या मनात महादू पुन्हा दसऱ्याला गावी आला की शिकारीला जायचं हा विचार होऊ लागला. मनात मनोराज्य रचत सगळी आपापल्या कामात मग्न झाली.
बाजीराव पुन्हा आपल्या दुकानात वस्तरा चालू लागला, तर गजा आपल्या दुकानात कपडे शिवण्यात मग्न झाला, तर तुकाराम आपले घर, शेत व जनावरे सांभाळण्यात गुंतला. महादू मात्र आपल्या गावच्या आठवणीत शहरातील धावत्या जगात आपले दिवस ढकलू लागला. पुन्हा कधी सुट्टी मिळेल व मी गावी जाईन या आठवणीत तो दिवस घालवायला लागला. लेखक निशिकांत हारुगले.